नमस्कार मंडळी, आज करूयात आपण संध्याकाळचा जेवणाचा शॉर्टकट मस्त फ्लॉवर बटाट्यावाली खिचडी. त्यासाठी मी फ्लॉवर घेतला एक अर्धी वाटी, नंतर एक मीडियम आकाराचे दोन बटाटे मस्त साल काढून कट करून घेतले, नंतर एक दोन कांदे छोटे, थोडीशी एक तीन चार हिरव्या मिरच्या कट करून, नंतर कढीपत्ता आणि हे जिरे आणि लसूण थोडंसं ओबडधोबड कुटले आणि आलं मात्र किसून घेतलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. आता आपण गॅस चालू केला, कुकरवरती मांडलाय, फोडणी देतोय. फोडणीसाठी आपण अर्ध तेल आणि अर्ध तूप वापरू. तेल तापले, आता आपण फोडणीमध्ये जिरं, नंतर हे हिरव्या मिरच्या, हा कढीपत्ता आणि कांदा, याला एक मिनिटभर आपण परतून घेऊ. कांदा आपला मस्त एक एक दीड मिनिट मस्त परतून झाला. त्यातच आपण हे किसलेलं आलं आणि जिरे लसूण टाकून घेऊ. त्याला एक अर्धा मिनिट परतू, म्हणजे आले लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. आधी मसाले टाकून घेऊ. मसाल्यांमध्ये लाल तिखट आहे, थोडंसं धने जिरे पूड आहे, हिंग, थोडंसं हळद आणि कच्चा मसाला आणि आपल्याला खिचडीला लागेल एवढं मीठ. आता हे सर्व टाकून घेऊ. यातच आपण आता फ्लॉवर आणि बटाटा टाकून घेऊ. मस्तपैकी एक अर्धा मिनिट भाज्या मसाल्यामध्ये परतून घेऊ आणि नंतर आपण तांदूळ टाकू. सर्व भाज्या आणि मसाले आपले मस्त परतून निघाले. आता आपण हे दीड वाटी तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले, ते पण आता टाकून घेऊ. मस्त सगळीकडे एकदा हलवून घेऊ. मस्त आता भाज्या आणि तांदूळ थोडंसं परतून निघते. एखाद मिनिटभर आपण असंच ठेवू. यात तुम्ही कोथिंबीर, शिमला मिर्च किंवा गाजर या पण भाज्या वापरू शकता. माझ्याकडे आता कोथिंबीर नव्हती म्हणून मी काही टाकली नाही. तांदूळ आणि भाज्या मस्त परतून निघाल्यात. आता आपण पाणी टाकून घेऊ.
एकदा सगळीकडून छान हलवून घेऊ. गॅस मोठा करून आपण या पाण्याला उकळी आणली. आता आपण गॅस बारीक करू आणि झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊ. बघू शकताय मस्त दोन शिट्ट्यांमध्ये आपला भात रेडी झाला आहे. संध्याकाळचा साधा सोपा बेत अगदी डाळ खिचडी फ्लॉवर आणि बटाटावाली आपण केली आहे. शॉर्टकट संध्याकाळच्या जेवणातला मस्त. चला मग तुम्ही पण ट्राय करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. भेटूयात पुन्हा अशाच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त राहा आणि चवीने खा. मस्त वरती साजूक तूप.